त्याच्या आता माग ऐका ना,
समा चला.
काय डोकी चालवतात. हे मधी जी झाडाची गॅप राहते ते आता नंतर झाड लावलं तर कव्हर होत नसेल.
नाही,
नाही, कव्हर होत नाही. सावलीमुळे वाढत नाही.
ह्या जसं आमच्या
आणि याच्या आधी चार
आले होते परत आता
दोनदा वेचलेला आहे हा बाग, वेचलेला, अजून पडत ड्रॉपिंग होतच आहे.
याच्या आधी दोनदा वेचलेला आहे, पूर्ण 35%.
हे पावसामुळे होतंय का?
हा, पावसामुळे.
कारण तेवढंच फक्त पाऊस पडतोय.
पाऊस पडतो.
पण पाऊस तर ह्या दिवसात पडतोच ना?
हो,
नाही, एवढा लगातार नसते सर.
जास्त.
पहिल्यांदा झाला.
अति पाऊस पडला.
कंटिन्यू आहे ना, गॅपच नाही, सतत चालूच आहे.
गॅप न पडलं तर सतत पाऊस आहे.
आणि रिमझिम चालू आहे. जर असं एकदम आला असता आणि
बर, कृषी विभागाचं म्हणणं काय, आता काय होईल?
कृषी विभागाने आम्हाला वेळोवेळी प्रयत्न केले, पण काय झालं,
वेळोवेळी प्रयत्न केले त्यांनी.
नाव काय?
पावसामुळे आम्ही काहीच नाही करू शकलो.
मालकाचं नाव?
मोघे. मोघे.
नाव?
ज्ञानेश्वरराव मोघे.
ज्ञानेश्वर एवढंच?
मोघे.
ज्ञानेश्वरराव नामदेवराव
ज्ञानेश्वरराव नामदेवराव मोघे.
ज्ञानेश्वरराव नामदेवराव मोघे, लिहून घ्या. ज्ञानेश्वर नामदेवराव मोघे,
मौजा पारडी.
किंवा हे सोनाका, अशा वेगवेगळ्या ग्रेपला हे असतात, नावं असतात. तसं ह्या संत्र्याचं नाव काय?
रंगपुरी आणि नागपुरी. नागपुरी रंग.
आपल्याकडे एकूण किती संत्र्याचे प्रकार आहेत जातीचे?
नाही, तसे तीन आहे,
तीन आहे, पण जास्तीत जास्त नागपुरी.
जास्तीत जास्त नागपुरीच असते. हा, नागपुरी.
नाही, ही तुमची कुठली आहे?
नागपुरी.
एक रंगपुरी येते. रंगपुरी एकच असते.
याला 22 वर्ष झाले.
याचं जे शिल्प असते ते थोडं चोपडेपणा असते, म्हणजे पतलं असते, पतलं असते.
सगळ्यात गोड खायला कुठली?
सगळ्यात बेस्ट हे नागपुरी.
नागपुरी.
याला जोड नाही.
त्याला जोडच नाही.
आणि मग ते पंजाबचं किन्नो तयार झाला.
नाही, किन्नू फेल आहे.
किन्नो म्हणून फेल आहे, फेल आहे.
किन्नो पाहिले चांगले दिसते पण चव नाही.
नाही, पाण्या वरतच असं फुलेतून गेले ते संत्रा आहे ना, ते
याला जर असा हात जरी लावला तोडायचं नाही, असंच पडते ते.
ते
बघू.
तसंच पडते ते, तसंच
झालं आता ते
त्यांनी हात लावल्या लावल्या
पडते, तसंच पडते.
हे पिवळं पडायला का लागलं होतं?
याच्यातलं अजून पण पाणी ते 2 महिने जे लगातार पाणी आलं ना, त्याचं
म्हणजे त्या जमिनीला वापसा पाहिजे होता तो नाही मिळाला.
तो नाही भेटला आणि अन्न पुरवठा नाही झाला. त्याच्या मुळा आहे, पांढऱ्या मुळा, ऑक्सिजन भेटत नाही, पूर्ण चोकअप होतं.
अशा प्रकारामुळे व्यापारी जोर नाही करत, घ्यायला घेतच नाही.
अजूनही आमचा अजून 30% माल खाली येणार आहे.
निधी पांडेजी ते म्हणतात की दादा आमचं पण असंच झालेलं आहे. आणि होतंय काय, पाऊस पडतोय, ते खाली गळतंय.
जरा यंदाच्याला 3 कोटी घरकुलाचा कार्यक्रम तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर मोदी साहेबांनी हातामध्ये घेतलेला आहे. आत्ताच पंतप्रधान पद.